बंधू भगिनीनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी मत्तयकृत शुभवर्तमान धडा अठ्ठावीसवा वचन एकोणीस, म्हणून जा आणि सर्व राष्ट्रांना शिष्य बनवा, त्यांना पित्याच्या आणि पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या, या वचनावर मनन करत आहे. ख्रिश्चन धर्माचा परमेश्वर स्वभावाने त्रैक्यवादी आहे. अति पवित्र त्रैक्य ही संकल्पना व वस्तुस्थिती ही ख्रिश्चन जीवन पद्धतीची सर्वात मूलभूत आणि सर्वव्यापी वास्तविकता आणि सर्वशक्तिमान परमेश्वराच्या स्वरूपाची समज आहे, जो एकामध्ये तीन व्यक्ती आहेत: परमेश्वर पिता, येशू पुत्र आणि पवित्र आत्मा. येशूने आपल्या शिष्यांना दिलेल्या महान कार्यात म्हणजे म्हणून जा आणि सर्व राष्ट्रांना शिष्य करा, त्यांना पित्याच्या आणि पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या, यामध्ये पवित्र त्रैक्याच्या तिन्ही व्यक्ती उपस्थित आहेत. पवित्र त्रैक्यावरील आजच्या मननामध्ये आपण अति पवित्र त्रैक्याचा अर्थ आणि महत्त्व, अति पवित्र त्रैक्याची विविध वैशिष्ट्ये आणि आपल्यासाठी असलेले त्यांचे महत्त्व पाहूया. परमेश्वर हा तीन व्यक्तींचा समुदाय आहे. ख्रिश्चन धर्माचा परमेश्वर हा त्रैक्यवादी परमेश्वर आहे. याचा अर्थ तो तीन व्यक्ती मिळून एक परमेश्वर आहे, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा. अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींमध्ये एकता आणि समानता आहे. एकमेकांसोबतच्या नातेसंबंधामध्ये आपण एकता आणि समानतेच्या अतिपवित्र त्रैक्याच्या या गुणांचे अनुकरण करणे आवश्यक आहे. <coughs> आपण एकमेकाशी व्यवहार करताना एकत्र आणि समान राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दुसऱ्या शब्दांत सांगायचे तर आपण एकमेकाशी असलेल्या आपल्या नातेसंबंधात कोणतीही फूट नसावी आणि आपल्यापैकी कोणीही स्वतःला इतरांपेक्षा मोठे, महत्त्वाचे आणि श्रेष्ठ समजू नये. दोन, प्रेम हा अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींमधील एकता आणि समानतेच्या नातेसंबंधांचा पाया आहे. जे तीन व्यक्तींना एकत्र बांधते ते प्रेमाचे सिमेंट आहे. अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींमधील नातेसंबंधांचा पाया हा प्रेम आहे. त्यांच्यामधील हे प्रेमच त्यांना एक संघ आणि समान ठेवते. आपणही अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींमधील हे प्रेम आपल्यामधील एकता आणि समानतेच्या नातेसंबंधांचा पाया म्हणून घेतले पाहिजे. जिथे प्रेम असते तिथे फूट नसते आणि प्रेमावर आधारलेल्या नात्यात असमानता नसते. प्रेम सर्वांना एकसंघ राहण्यास आणि समानतेच्या भावनेने आपापसात व्यवहार करण्यास प्रवृत्त करते. अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींमधील स्वभाव, प्रतिष्ठा, शक्ती आणि अधिकारामध्ये समानता आहे. अति पवित्र त्रैक्यामधील त्रैक्याच्या तीन व्यक्तींमधील समानता. अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींचे स्वरूप समान आहे. याचा अर्थ असा आहे की अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींपैकी कोणाही एकाचा स्वभाव इतरांपेक्षा वरचढ नाही. इतरांसोबतच्या आपल्या स नातेसंबंधात आपण नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की आपल्यापैकी कोणाचेही स्वरूप इतरांपेक्षा श्रेष्ठ नाही. जसं अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींपैकी कोण्याही एका व्यक्तीचे स्वरूप दुसऱ्या व्यक्तीपेक्षा वरचढ नाही. स्वरूपाने पवित्र त्रैक्यातील तीन व्यक्ती समान आहेत आणि आपण सुद्धा समान आहोत. इतरांच्या स्वरूपाच्या संबंधात आपल्या स्वरूपाची ही समज आपल्याला नेहमी नम्र आणि सौम्य राहण्याची प्रेरणा देईल. दोन, प्रतिष्ठेत समानता. अति पवित्र त्रैक्याचे तीन व्यक्तींना समान प्रतिष्ठा आहे. अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींपैकी कोणीही स्वतःला अति पवित्र त्रैक्याच्या इतर व्यक्तींपेक्षा मोठे मानत नाही. या तिघांनाही आपल्यातील समान प्रतिष्ठेची जाणीव आहे. आपणही इतरांसोबतच्या नातेसंबंधात हे सत्य लक्षात घेतले पाहिजे की आपल्यापैकी कोणीही प्रतिष्ठेच्या बाबतीत इतरांपेक्षा वरचे नाही आणि इतर लोकांप्रमाणे आपणही समान सन्मान सामायिक करतो. ही विचारसरणी आपल्याला नेहमी प्रतिष्ठेच्या समान प्रतिष्ठेच्या वाळूवर टिकवून ठेवेल आणि आपल्याला अभिमानाने आणि आत्मगौरवाने फुगण्यापासून प्रतिबंधित करेल. चार, अधिकारामध्ये समानता. अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींना समान अधिकार आहेत. येशूने म्हटले आहे, स्वर्गातील व पृथ्वीवरील सर्व अधिकार मला देण्यात आला आहे. येशूच्या या म्हणण्याचा अर्थ असा होतो का की स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार फक्त त्याला म्हणजे येशूलाच आहे? नक्कीच नाही. तो म्हणाला, स्वर्गात आणि पृथ्वीवरील सर्व अधिकार मला देण्यात आले आहेत. त्याने असे म्हटले नाही की त्याला स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार आहेत. स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार त्याला देण्यात आल्याचे त्याने सांगितले. हे अधिकार त्याला कोणी दिले? हे अधिकार त्याला पित्याने दिलेले आहेत. यावरून असे दिसून येते की अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींपैकी कोणालाही इतरांपेक्षा जास्त अधिकार नाही. आपणही इतरांसोबतच्या नातेसंबंधात हे लक्षात ठेवले पाहिजे की आपल्याला इतरांप्रमाणे समान अधिकार आहे आणि जेव्हा आपण समानता आणि एकात्मतेने एकमेकांशी एक स्वरूप होतो, एक रूप होतो, तेव्हा आपल्याला इतरांवर अधिकार वापरण्याचा प्रयत्न करण्याची गरज भासत नसते. अर्थात ज्यांना विशिष्ट कारणास्तव आणि विशिष्ट हेतूने इतरांवर काही अधिकार दिलेले आहेत त्यांच्याकडील समाजातील अधिकाराचा वापर त्यामुळे रद्द होत नाही. समाजाचे कार्य योग्यरित्या चालावे आणि समाजात शांती, समृद्धी आणि आनंद असावा यासाठी या प्रकारच्या अधिकाराची समाजाला आवश्यक आहे. उदाहरणार्थ कौटुंबिक, सामाजिक, धार्मिक व राजकीय नेत्यांचे अधिकार.
परंतु या अधिकाराच्या वापरामुळे हा अधिकार चालवणाऱ्याला इतरांपेक्षा श्रेष्ठ वाटू नये आणि त्यांनी इतरांना तुच्छ मानू नये. किंबहुना या अधिकाराने एखाद्याला नम्र बनवायला हवे आणि त्याला असा अधिकार बहाल केल्याबद्दल त्याने परमेश्वराची नेहमी स्तुती आणि आभार मानण्याची गरज आहे. त्याला ती प्रेरणा तो अधिकारच देत असतो. अति पवित्र अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तीमध्ये संवाद आणि सामायिकरण म्हणजे देवाणघेवाण चालू आहे. समाजातील लोकांनी केलेल्या कामाच्या चांगल्या समन्वयासाठी आणि यश, शांतता आणि समृद्धी मिळवण्यासाठी लोकांमध्ये सतत संवाद आणि भावना, विचार, कल्पना आणि योजनांची देवाणघेवाण आवश्यक आहे. आपल्यालाही यश, शांती आणि समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी सतत संवाद, भावना, विचार, कल्पना आणि योजना एकमेकाशी शेअर करणे, सामायिक करणे, एकमेकाला सांगणे आवश्यक आहे. अति पवित्र त्रैक्याचे जीवन हे एक मॉडेल आणि सर्व लोकांना अनुकरण करण्याचे एक आमंत्रण आहे. आपण अति पवित्र त्रैक्याच्या तीन व्यक्तींमधील नातेसंबंधांच्या विशेष वैशिष्ट्य विशेष विविध वैशिष्ट्यांवर चिंतन केले आहे आणि आपल्या समाजातील आणि आपल्या समाजामधील किंवा गावातील आजूबाजूच्या लोकांमधील असलेल्या आपल्या नातेसंबंधासाठी त्यांचे महत्त्व उलगडलेले आहे. अति पवित्र त्रैक्याच्या विविध वैशिष्ट्यांवरील आपल्या ह्या मननातून एकत्रित केलेल्या अंतर्दृष्टींवर आपण विचार करूया आणि आपल्या समाजातील आणि आपल्या परिसरातील लोकांशी आपल्या नातेसंबंधाचा एक अविभाज्य भाग बनवूया की जेणेकरून लोकांमध्ये एकता आणि समानता असेल. त्यामुळे आपल्या समाजात आणि आपल्या परिसरात शांतता, समृद्धी आणि आनंद सुनिश्चित होऊ शकेल. प्रिय बंधू भगिनींनो, जर तुम्हाला माझ्या मननाबाबतीत काही मला विचार सांगायचे असतील, काही सूचना करायच्या असतील तर कृपया माझा व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया हा व्हिडिओ आणि माझं मनन तुमच्यावर प्रेम करणार आणि तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना पाठवा की जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, माझ्या चॅनलचं नाव आहे Fr. Dr. Patrick Dsouza. त्यावर मी सायको स्पिरिच्युअल थीम असलेले म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ मी पाठवत असतो. ते तुम्हाला मदत करतील. तुमच्या जवळच्या व्यक्तींना माझ्या ह्या यूट्यूब चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, पुरस्कृत करायला सांगा आणि तुम्हीही करा. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे प्रभू परमेश्वरा, ज्या व्यक्ती माझा हा व्हिडिओ पाहत आहेत, माझं मनन ऐकत आहेत आणि इतरांना पाठवत आहेत, त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर तुझा आशीर्वाद असू दे. त्यांना शांती, आनंद, प्रेम, चांगलं आरोग्य दे. त्यांची इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने त्यांच्यासाठी करतो. आभारी.